सध्या बाजारात मेथी भरपूर प्रमाणात आहे आणि स्वस्तही आहे, त्याच्यामुळे मेथीचे हे पराठे किंवा थेपले ही रेसिपी तर झालीच पाहिजे. चला तर मी आज तुमच्यासाठी घेऊन येत आहे मेथीचे पराठेची ही रेसिपी. त्यासाठी मी घेतली आहे तीन वाटी कणिक आणि त्यामध्ये हिरवी मिरची व लसूण यांची पेस्ट, त्याचप्रमाणे ओवा थोडासा हातावर रगडून घेतला आहे. त्यानंतर आपल्या चवीनुसार जा लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर, चाट मसाला, चवीपुरतं मीठ मी पिठामध्ये टाकून घेतले. त्यानंतर मेथी व्यवस्थित बारीक चिरून घेतली व स्वच्छ पाण्याने धुवून त्या त्यानंतर का पोळ्यांसाठी कणिक भिजवतो त्याप्रमाणे हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. त्यानंतर पिठाला थोडेसे तेल लावून एकसारखी करून घ्यायची व झाकून वीस मिनिटांसाठी बाजूला ठेवायची आहे. वीस मिनिटांनंतर पुन्हा एकदा पीठ एकसारखे करून घेतले आहे. साधारणतः पोळीला घेतो त्यापेक्षा छोटासा गोळा मी काढून घेतला. त्यानंतर पीठ लावून छोटीशी पोळी लाटून घेतली. लाटलेल्या पोळीवर एक चमचा तूप लावून घेतले व ते सर्व पोळीला व्यवस्थित चोळून घेतले. तर बोटाच्या साहाय्याने पोळीला मधोमध एक छोटेसे छिद्र करून घेतले. बोटांच्या साहाय्याने हे छिद्र मोठे करून पोळीच्या शेवटच्या टोकापर्यंत ओढून घेतले. त्यानंतर कोणत्या एका साईडने थो थोडंसं टोक तोडून घ्यायचं व गोल गोल करून हा उंडा पुन्हा एकदा पोळी लाटण्यासाठी तयार करायचा. त्यानंतर चपाती लाटतो त्यापेक्षा साधारणतः जाडसर असा हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तेल किंवा तूप लावून दो तव्यावर दोन्ही बाजूने हा पराठा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बाकीचे सर्व पराठे मी रेडी करून घेत आहे. मेथीचे हे पराठे दोन ते तीन दिवस आरामशीर टिकतात, त्याच्यामुळे दूरच्या प्रवासात जाताना शिदोरी म्हणून नेण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणात जर काही हलकं फुलकं खायची इच्छा असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. गरमागरम पराठे दह्यासोबत किंवा सॉसबरोबरही तुम्ही खाऊ शकता. मेथीच्या पराठ्याची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जाऊन माझ्या इतरही रेसिपी नक्की ट्राय करून पहा व चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you. मस्त गरमागरम पराठे व दह्याचा हा एक घास खास तुमच्यासाठी.